नोटाबंदीनंतर संपूर्ण देश ATM आणि बँकांबाहेर रांगेमध्ये उभा आहे. मात्र कोल्हापुरातल्या एका लग्न मंडपात पैसे कमी पडले म्हणून अख्खं गाव बँकेसमोर रांगेत उभं राहिलं. बघूया.
कोल्हापूरच्या Yalgud ची सायली आणि सांगलीतल्या येलूरचा योगेश नुकतेच विवाहबद्ध झाले. पण लग्नाआधीच नोटाबंदी आली आणि दोन्ही कुटुंबाची तारांबळ उडाली. तशी लग्नाची सगळी तयारी झाली होती, पण लग्न मंडपात रोख रक्कम लागली तर काय करायचं असाही प्रश्न पडला. मग काय, अख्खं गावच्या गाव बँकेच्या रांगेत उभं राहिलं आणि आपल्या लेकीचं त्यांनी लग्न पार पाडलं.
23 तारखेला तर लग्न होतं, पैशाचा म्हणजे जोडणी होत नव्हती. मग त्यासाठी त्यांच्याकडं वेळ पण कमी होता आणि त्यांना रांगेत राहणं पण शक्य नव्हतं. त्यासाठी त्यांच्या मित्रांच्या आमच्यासारख्यांच्या नावावरती थोडेफार पैसे घेतले आम्ही रांगेत राहून आणि त्यांना ते 2000, 5000, 10,000पर्यंतची जी काय रक्कम मिळेल ते आम्ही त्यांना दिली आणि त्यातून त्यांचं लग्न कार्य हे पार पडलेलं आहे.
आम्ही शेजारी म्हणून की थोडेफार लग्नासाठी अडचण होऊ नये म्हणून थोडीफार आम्ही आमच्या याने मदत केली की आम्ही थोडेफार त्यांना आमचे स्वतःजवळचे थोडेफार पैसे दिले आणि त्यांना सांगितलं की लग्न पूर्ण करूया आणि त्यानंतर त्यांच्या लग्न झाल्यानंतर त्यांनी आमचे पैसे पेड केले.
कसोटीच्या काळात अख्खं गाव पाठीशी उभं राहिलं, त्यामुळे पोरीची पाठवणी करणाऱ्या आई-बापांचा ऊर भरून आला.
माझे आप्त परिवार, मित्रमंडळी सगळ्यांनी माझ्या मुलीच्या कार्यक्रमाला मदत केली आणि त्यामुळे माझ्या मुलगीचा सोहळा इतका आनंदात पार पडला की सगळ्यांना त्याचं कौतुक वाटलं आणि आमच्या चांगल्या पद्धतीनं आम्ही तो कार्यक्रम पार पाडला.
नोटाबंदीमुळे कितीही ओढाताण होत असली तरी लोक परिस्थितीला तोंड देतायत, कारण जवळचं नुकसान कुरवाळत बसण्यापेक्षा लांबचा फायदा पाहणं आज महत्त्वाचं आहे. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, Kolhapur.
गावकऱ्यांच्या टीम स्पिरिटला खरंच सलाम आहे.